नमस्ते, अंबे माता की आज नवरात्रीचा दिवस आणि आज कात्यायनी देवीची पूजा केली जाते.
जय. सहावा. पूजा केली जाते.
या देवीला अत्यंत पराक्रमी आणि
दुष्टांचे संहार करणारी देवी मानली जाते.
चा रंग राखाडी, जो संतुलन, संयम आणि
मजबूत विचारसरणी याचं प्रतीक आहे.
याचं प्रतीक आहे. आणि आज आम्हा दोघींना पण सुट्टी आहे.
म्हणून आम्ही जरा लवकर ब्लॉग स्टार्ट केला आहे.
हम्म.
आत्ता जस्ट दहाच वाजलेले आहेत.
आणि अभ्यासाला लवकर उठले तर पहिला आवरून अभ्यासाला बसले आणि आता व्लॉग स्टार्ट केला.
मी नाही अभ्यासाला बसली, मी उशिराच उठली.
मी आणि तिच्या एक्झाम्स नाही आहेत, माझ्या आहेत.
संपल्या माझ्या आणि आज आमच्याकडे काहीतरी स्पेशल होणार आहे गाईज.
हम्म. आणि तो तुम्हाला दाखवू आम्ही.
ब्लॉग पूर्ण बघा तरच तुम्हाला कळणार ते, अदरवाईज नाही.
हम्म. आणि आज हवा आहे खूप,
आणि इथे मस्त फिरायला मज्जा वाटत आहे because वारा खूप आहे.
हवा आहे.
पाऊस पडून गेला आहे.
पाऊस सकाळपासून खूप आहे आणि गडगडतंय पण.
हां, थोडं थोडं. आज रात्रीचं काय फिक्स नाही बाबा डान्स बिन्स, जर पडला तर नाही.
हम्म, कारण पाऊसच आहे, खूप पाऊस आहे सकाळपासून.
हां, कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर काल आमच्याकडे कोणतरी स्पेशल आलेलं, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कोण आलेलं. ह्याच्यावरून आम्हाला कळेल तुम्ही किती आमचे व्लॉग्स बघता.
येस. आता आम्ही नंतरच भेटू तुम्हाला. आता आम्ही हम्म, आवरतो.
संध्याकाळी स्पेशल ठिकाणी भेटूया.
ए गप चावल गप मस्ती नको करू. घाबरली कशाला उगाचच बिचारा प्राण्यांची मस्ती कर.
मज्जा आली ना, पण तो बिचारा बघत होता माझ्याकडे, अशी काय करते कुत्र्यासारखी.
आणि हा एक इथे एक बसलाय दुसरा.
मला असे कांड करायला मज्जा येते.
आणि आमची डव इथे, आमची एक शॉर्ट व्हिडिओ आहे, त्या इथे बोलते ती जंग जंगलात उभी आहे.
हा, ह्याला नको, हा डेंजर आहे. हा जंगल आहे हा बघ. आता आम्ही चाललोय ॲलोवेरा काढायला, आम्हाला जरा काम आहे. तुझ्याकडे दाखवते.
असू दे ना, काढतो ना.
रे. हा, ते तोडलेत, इथूनच तोडलेत, आतमधनं तोडलेत, बाहेरनं तोडलेत.
मोठी होती काय
जा अनिकेतांना हा बघा, हा नुसता त्रास देत असतो.
नाही दिसत आहे तुझं झालं.
दिसतोय दिसतोय नेटमधना. बघा फ्रेश फ्रेश ॲलो जेल.
आणि आज आम्ही जाणार आहोत कुर्डुसला, आमच्या गावाला.
आमचं कुलदेव त्यांना भेटायला.
कुलदैवत आहेत आमचे तिथे.
आमच्याकडे घट बसतात.
B T audio.
हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता आजच्या भागासाठी.
Sanu उठ.
तू तिकडे जा, पण इकडे आलीस.
ई हा बघ.
हड.
बघते.
जा दे.
हन. तो तर बघ त्याला बांधलाय.
तू इंग्लिश झालाय.
चला.
ए जा रे यार, हट.
चल.
हम पुढे जातो. ए हळू या, इथे चिकट झालंय.
ई हा बघ. मधी मधी. शी.
हा काय पाठीशी आला?
परत आला खंडोबा. दीदीला रूप पाठवायला लागले.
जय माता.
बाय. येतो येतो.
बरे आहेत ना?
तुम्ही मुंबईला
बाय नको पाया पडू रे.
येतो येतो.
असू दे.
येतो येतो.
देवळात नाही येणं जा.
देवळात जाऊन येतो. हा चल.
आ.
चप्पल घाला.
खूप झालंय.
हा, तर पावसाचा दिवस आहे, पावसाचा दिवस आहे, पावसाने
तुम्ही येतच नाही तिकडे अजिबात.
हा?
येतच नाही तिकडे अजिबात.
अलिबागला नाही फिरवत पहिले.
अजिबातच नाही येत.
अलिबागला नाही फिरवत.
विसरले.
काल तुझे ते हे आठवण काढत होते, चिखलीला चिखलीला कोण आहे होते ते बी- तुमच्या नगरपालिकेत?
हा.
श्रीमंत पाटील.
हा?
श्रीमंत पाटील.
त्यांचं नाव नाही मला माहिती. त्यांच्या बायको बायकोला हा टकलेशी त्यांच्या बायकोला एक नोटीस द्यायची होती.
काय कशी करते?
थांब, हळू हळू सावकाश.
मस्त अंगावर पडेल आणखी. लावते ती.
एवढं वरती.
बाची. काय पण येडी करते.
तेलकट तेलकट जय मल्हार.
लावलास?
लावलं लावलं म्हणजे लावलं, मागं नाही.
भंडारा.
बसा तुम्ही.
बसून आला कंटाळा, आज दिवसभर घरीच आहे मी. शनिवार आहे ना, माणसं चालू आहेत ना. हम्म. आज उद्या चालू राहतील.
बरी आहे तुम्ही, तू बरी आहेस ना?
बाई सुनीता, ठेवले का?
हां, खाल्लं कधी?
म्हणजे
मला ते आठवतं, इथं आईने जेवण केलं, इथं इथं जेवण केलं होतं.
हा, तो त्याला बोलतो बसतो,
कोण आहे माझ्या पाठी?
तेच तुला बोलते हो.
तू आहेस.
त्याला बोलतो बसतो.
मध्ये तीन चार वर्ष मी तर नव्हतेच आले, मीच नाही आले.
हा
ते आठवते मला, इथं छोटा किचन होता.
हा, तो छोटा होता.
आम्ही चाललो आमचं लहानपणीच्या आठवणी जागृत करायला. I mean आमचं कुर्डुसचं मंदिर. हे आहे आमचं मंदिर. जा पुढे जा ना तू.
या दाखवतो तुम्हाला. अं, संध्याकाळ झाली आम्हाला यायला म्हणून
हां, उशीर झाला थोडासा.
थोडं ट्रॅफिक होतं.
हम्म. आणि इथे आलेलं आहे मंदिर आणि ते दुर्दैवाने क्लोज आहे.
यार.
ते बघू शकता. बट एवढं भारी आहे ना, हे खूप जुनं मंदिर आहे, तोडून नवीन बनवलं.
आत्ताच झालंय. हां, नवीन बनवलं, आत्ताच झालंय. वन मंथ झाला.
हम्म. आणि हा आहे आमचा कुर्डुसचा व्ह्यू.
आमची जुनी विहीर.
ऑसमपेक्षा ऑसम व्ह्यू आहे आमचा कुर्डुसचा. आणि ही आहे आमची जुनी विहीर, जिला आता कलर करून केलेला आहे. खूप डीप आहे ती.
हम्म.
आणि ते tanu आत्तू जागा भेटली फोटो काढला, आता काढ.
आणि हे माझं गाव कसं आहे नक्की सांगा.
आणि हे आमचं गाव, नांदगावकरांचं गाव,
असं नाही, आमचंच आहे.
पण मोस्टली नांदगावकर राहतात इथे.
हा, आमचे देव इथेच आहेत.
हम्म.
कसं आहे माझं गाव
नाकाला रक्त लागलंय,
नक्की सांगा. कुर्डुस.
नाकाला लागलंय. हॅशटॅग आपलं.
दत्तांचं मंदिर आहे.
हम्म. गणपतीचा दरवाजा
दिसतंय का?
थोडं थोडं दिसतंय. हा दिसतंय.
दत्तगुरु.
इथे आमच्याकडे गरमीमध्ये पण गारच वाटतं. ही स्पेशालिटी आहे गावाची गावापेक्षा. हॅलो गाईज. आणि इथे
खूप भारी वाटतं आम्हाला इथे आल्यावर, खूप मस्त.
आमच्या एवढ्या जुन्या जुन्या मेमरीज आहेत ना ह्या तिथे.
अलिबागपेक्षा.
शेवटी गाव आहे, गाव सगळ्यांना भारी वाटणार.
गाव ते गाव. जर उजेड असतं तर अजून चांगलं दिसलं असतं.
थांब थांब इथे जाऊ का?
नको बाई, तू एक कुठे कुठे जातेस काय माहिती.
एकदम मी ना या विहिरीच्या पायरीच्या एकदम खालच्या टोकावर उभी होती लहानपणी आणि एवढे बेकार ओरडा खाल्ला.
हम्म. आणि मागे आम्ही आलेलो पण तेव्हा हे मंदिर नव्हतं झालं आणि आम्ही व्लॉगिंग मेन स्टार्ट नव्हती केली.
हम्म. आता रिसेंटली बोलले. आणि तिथे भजन सुरू आहे.
हम्म. आणि आमचे देव कुठले आहेत ते तुम्हाला सांगतो.
स्टार्टिंग टू कर.
खंडोबा, तुळजाभवानी, काळकाय, पंचमुखी चेडा,
बापदेव, भैरी भवानी, वीर, केलवानी चेडा आणि आई सती आसरा. एवढे आमचे नऊ कुलदैवत आहेत.
हे आमचे देव आहेत आहेत कुलदेव. आणि आम्ही वर्षातून जास्त येत नाही, वर्षातून दोनदा वगैरे येतो.
दोनदाच देवखर्च आणि नवरात्र.
हां, देवखर्चाला आम्ही
पण एव्हा तेव्हा आम्ही फिक्स असतं आमचं यायचं म्हणजे यायचंच.
यायचं म्हणजे यायचं, कारण आम्हाला खूप भारी वाटतं इथे आणि परत जावंसंच वाटत नाही आम्हाला,
आम्हाला एरवी भारी वाटतं, खरंच भारी वाटतं.
कारण गाव ते गाव आहे,
गावच असतं. गावाची मजा कुठेच नाही भेटणार, कितीही मागडं तुम्ही शहरात जा.
कुठेच नाही
गावाचा हा मोकळा श्वास असतो.
खरंच. आम्ही अलिबागमध्ये पण गावातच राहतो, पण तरी असं नाही.
तो सिटी वाटते ती, गाव नाही आहे.
हां, ती सिटीच आहे. नाही, अलिबाग गावच आहे, पण हल्ली आता ते सगळं म्हणून सिटी.
मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरल्यात म्हणून ती सिटी वाटते.
बाकी खूप भारी.
इथे मंदिराच्या पायथ्याशी आम्ही बसलेलो आहोत.
हम्म.
खिडक्या उघड्या आहेत, जाऊ का मंदिरात?
नको,
हे बघ खिडक्या उघड्या.
उघडे क्लोज आहे.
इथे इथे मी काहीतरी कांड करते माझ्या व्हिडिओ.
व्हिडिओ चालूच आहे, काढ नको फोन.
अशा अशा जाऊ का? मी घुसणारच नाही.
दत्तांचं मंदिर आहे,
गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
भारी मूर्ती आहे ना. हे आमचं समाज.
बघा कुठे उभी आहे बघा.
आणि आता चाललोय आम्ही आमच्या गावाच्या घरी, I mean कुलदेवतांच्या इथे. आणि हे पण एक साईबाबांचं जुनं मंदिर आहे हे वालं.
हम्म.
बट ते आम्ही ते आमचं समाज मंदिर नाही आहे म्हणून ते जास्त आमचं जाणं होत नाही. नाहीतर आमचं हा फिक्स मंदिर असतो नेहमी.
आम्ही आलो का इथे असंच कुठे पण जात असतो, गावभर फिरतो, कारण आम्हाला आवडतं यार.
कोणी खेळते?
बंद आहे मंदिर, मस्त आहे पण.
कोण आलं?
आणि हे आमच्या यसुयांचं घर.
तुम्ही बसा. चावी चावी घेतली आम्ही तिकडे. बाय, चावी घेतली तिथे. हा?
आता इथं चहा घ्या.
नको, चहा घेतली तिथे. नको, काय
बरे हो ना?
मस्त.
सगळे आले वागते बरे.
मस्त. तुम्ही कशा आहात?
धर्म बरे.
सगळी
आता आपला काय वय झाला?
हो.
त्या धर्मदाची बायको दिसत.
हो.
बरी आहे.
हो, बरी आहे, बरी आहे. जाता येता हात बीक मारतो.
हा.
बरे बरे.
बरी आहेत, बरी आहेत.
तिला राम राम सांगा. ए बाय बस, तुझ्या आई बाय बरे आहेत काय?
हो बरे, तुम्ही बरेच ना?
शिया डोका टेकून नको पाय पडू.
डोका टेकूनच पाय पडत असतात.
निधू.
मग डोका टेकूनच पाय पडत असतात.
पडते पडते. पकड.
अगं,
तुम्ही बसा ना बाय.
आईला मॅचिंग केलं ग.
मॅचिंग.
वा वा वा. आता कितवीला आहेस तू?
सातवीला आहे.
सातवीला.
तुम्ही
पोरा मला बरे आहेत? हाय हाय, इथं बसताय मी. पोरा मला बरे आहेत तुझी?
हो, मस्त मस्त. आई तिघांची पण झाली लग्न.
लग्न झाले तिघांची?
झाली झाली.
बर.
मोठ्याला मुलगा आहे, मोठा तिकडे असतो मुंबईला.
मुंबईला.
हा, तो तिकडे मुंबईला कामाला आहे.
पोर पोर पोरीला एक
पोरीला ब- दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि मुलगी.
हा, बायको.
हा, ते ओळखीचे आहेत का तुमच्या?
जर भेट झाली तर पोराचं लग्न
बरी आहे, बरी आहे.
नाही, ढोपे ढोपे जरा दुखतात त्यांचे.
डोकं दुखतात. बा
ढोपे दुखतात जरा.
बाकी बरे राहा सगळे.
हो हो, तुम्ही या.
असं.
आकर.
बाकी सगळे
ती बसली तुला मजा वाटते जाऊ का?
ते काय?
खुर्ची आहे ती, आराम खुर्ची.
भीती वाटते पण त्याच्यात बसायला, पटकन जोर जातो.
बॅलन्सिंग आहे ते पडणार नाही.
हा, पण तरी भीती वाटते.
हो, जाते. नाही का, त्याच कपड्यावर घरी इकडे आले. इथंच होत्या, पोयनाडला होते ना मी.
असं द्या.
हा, तिथूनच आले.
मस्त खेळत.
चला निघूया.
चल घे को- बाहेर ना.
चला. गाडीत जाऊ चल.
दिसत नाही.
ही जना आहे ना.
दिसत नाही.
आता आम्ही चाललोय अलिबागला.
वगैरे घेऊन आला मिठाईचे बॉक्स आपले.
बायको माझ्या लाडक्या फुलाची.
अरे बाजूला.
One two three start. त्यामध्ये अरे तुम्ही सगळ्यांनी टाळ्या तरी वाजवा सोबत. अरे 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 सावकाश, सावकाश.
अरे वारा झाला.
बघा बघा बघा, हळू हळू हळू. तुम्ही हा बघा, वहिनी बघा कशा करताय त्या बघा, वरती करा, वरती असं. हा हा ते हा मस्त. दोन कुठे आहेत? एकच हात. हा क्या बात आहे. हे बघा हे बघा, काय काय काय
अमित पाटील, राहणार खिडकी, नेतृत्व, कधीच आपल्याला कोणत्या गोष्टीसाठी नाही बोलत नाही तो. मी तुझे आभार मानतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. हॅलो हॅलो, टाळ्या बिळ्या घ्या. हा पाच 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 एक दोन तीन. हा, जसं मी म्हणालो नशिबाचा भाग आहे, पण तुम्ही खेळात आनंद घेतलात या खेळाचा. एवढंच सांगेन की आपल्या गावामध्ये एकी राहणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरात जर एकी असेल ना, आपण एकत्र असू ना, तर आपल्या गावाला दरारा असतो आपला. आणि जर आपलं गाव एकत्र असेल तर अख्ख्या शहराला दरारा असतो, घाबरून जातील. तुमच्यासमोर एखादा कुत्रा आला आणि तुम्हाला वाटलं की याला हकलावं, दगड घ्यायला आणि मारा, तो पळून जाईल. पण तोच दगड माणूसही तोच, तोच दगड माणूसही तोच, तुम्ही मधमाशाच्या पोळ्यावर मारा, ती पळणार नाही, तुम्हाला पळवतील. हे एकीचं प्रतीक आहे. बाबळीच्या काट्याला तलवार बनवता येईल, पळसाच्या पानाला ढाल बनवता येईल. आपण असं एकत्र राहिलो ना, या हिंदुस्थानाला महाराष्ट्र बनवता येईल. ही ताकद आपल्या एकीत आहे आणि असंच एकत्र राहा. छान मस्तपैकी बरेच खेळ खेळा, वेगवेगळे कार्यक्रम घ्या. मला मनापासून आभार मानतो, बरं वाटतंय. मी मनापासून आपल्या मंडळाचा आभार मानतोय की मला ही कार्यक्रम करायची संधी दिली आणि छान तुम्हाला हसवता आलं, खेळवता आलं. आणि एक निवेदक म्हणून, सूत्रसंचालक म्हणून मी बऱ्याच ठिकाणी काम करतो, पण अशा ठिकाणी काम केलं जिथे आम्ही हक्कानं भांडतोय, हेही मला आवडलं, कारण आपण केलंच पाहिजे, त्यासाठीच आपण प्रयत्न करतोय. खूप छान मस्तपैकी. चला वेळ आली आहे आपण बक्षीस देण्याची. चला या लवकर, बक्षीस घ्यायचं आहे. त्या बा ते बक्षीस घेत आहे. वा हा, चला दुसरं बक्षीस.
माझ्या घरची लक्ष्मी ही गुणी, हुकुमाची राणी, जिंकून पैठणी, हुकुमाची राणी, पैठणी, हुकुमाची
चला आजोबा बघा, तुमची सून जिंकली. खूप छान, फोटो घ्या, फोटो घ्या. चला असा क्षण आम्ही कलाकार म्हणून बऱ्याच ठिकाणी काम करतो. मलाही कुलाबा जीवनगौरव पुरस्कार मिळाला. त्यानंतर आई एकविरा संस्थेचा हा रायगडचा पुत्र म्हणून मला पुरस्कार मिळाला कलाकार म्हणून. पण तेव्हा आपली माणसं कोणी नव्हती सोबत. समोर
बायको माझ्या लाडक्या मुलाची आहे रूप देखणं गवळणाची चित्रण, वागण्यात बाईचा तोरा नाकावर राग थोडा थोडा, माझ्या घरची लक्ष्मी गुणी, हुकुमाची राणी, जिंकून पैठणी, हुकुमाची राणी.
या या मिसेस कुठे? नाही या इथे मध्ये या, मध्ये या. बाबा तिकडे फोटो आहे तिकडे. उचला, मैत्रिणीने उचलले, सावकाश. बघितलं किती वजन आहे तुमच्या मैत्रिणीचं? हा हा चला, हा त्यांना पहिले काढू फोटो, मला पुढे परत अजून दोन कार्यक्रम आहेत. हा आता घ्या, हा उचला उचला, हो उचला, हो काकी उचला उचला उचला.
आल्या या अरे वा वा वा. हा आता काय नाही ना, क्या बात आहे, बघितलं लग्नाच्या वेळी कसं असं करीन तसं करीन उचलून घेईन, आता मग हा या हा यांना आता कोण उचलून घेईन? कुठे आहेत मिस्टर, कुठे आहेत? नको नको चला हा चला आता हा नाव घ्यायचं आहे, नाव घ्यायचं आहे आणि आपण कार्यक्रम संपवणार आहोत. हा मग सगळ्यांचा एकत्र फोटो असेल. ओके
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वा- वाकून नथुराम रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
अच्छा वा लवकर हो वहिनी लवकर, नाही तर शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून नथुरामरावांचं नाव घेतलंय सगळ्यांचा मान राखून, लवकर बोला नाही तर मला जातील सगळे टाकून. हा घ्या
नवरात्री अ, नवरात्रीच्या खेळात अ, खेळ रंगला अ, होम मिनिस्टरचा. अ, नवरात्र नवरात्रीच्या खेळात अ, अ, खेळ रंगला होम मिनिस्टरचा. संतोष रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या खेळात.
घ्या आता. ओके ओके ठीक आहे, काही काही हरकत नाही. हा जमते जमते खोटं जमते जमते. हा हा आता कुठलंही घ्या व्यवस्थित. हा
नवरात्रीच्या पूजेला देवीची ओटी भरते मानाने, दीपक बेलोस्करचं नाव घेते, दीपक बेलोस्करांचं नाव घेते सगळ्यांच्या आग्रहाने.
क्या बात आहे. मला एक सांगा, घरामध्ये जसं मी सांगितलं तसं हुकूम कोणाचा चालतो, तुमचा की मिस्टरांचा?
सरांचा.
ओके मग भांडल्यावर सॉरी कोण बोलतं?
मीच.
हे पहिल्यांदा ऐकते मी. तुमच्याकडे
दोघांचं.
दोघांचा हुकूम चालतो. दादा हे खरं आहे, हे खरं आहे? असं आहे हो, समोरची पार्टी असल्यावर समजतं. तुम्ही आता ह्या लोकांना खुश करण्यासाठी बोलताय, घरी गेल्यावर समजतंय आम्हाला काय होतं ते. बरं हा तुमच्याकडे कोणाचा हुकूम? मिस्टरांचा कुठे? नाही ते पण नाही. अच्छा ठीक आहे ठीक आहे, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि एक तुम्हा सगळ्यांसोबत या मंडळाच्या वतीने कार्यक्रम केला म्हणून आठवण म्हणून सगळ्यांसोबत फोटो असणार आहे. आणि एक एक व्हिडिओ मला हवी आहे, जसं आपण मी इथे खाली बसेन आणि माईकवर म्हणेन हुकमाची राणी जी जिंकेल तुम्ही बोलायचं, एवढी व्हिडिओ मला हवी आहे. ओके.
बघायला कोण नाही म्हणून पाऊस आलाय तसं नाही.
हॅलो. काळोख येतं. घरी चाललेलो आहोत आणि नाचलोय आम्ही. माझी मैत्रीण होती रुई सोबत. दवा ए इकडे बघ.
हॅलो गाईज, आम्ही डान्स करून खूप दमलोय. आम्ही घरी चाललो आहे गाडी घेऊन. बाय. दिसते.
Thank you. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.